महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा.
श्री गणेशा नमो नमः, जय गणेशा नमो नमः.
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 श्रावण संपला ग भाद्रपद लागला.
श्रावण संपला ग भाद्रपद लागला.
भाद्रपद लागला ग चौथीचा सणाला.
भाद्रपद लागला ग चौथीचा सणाला.
चौथीचा सणाला ग गणेश पूजूया.
चौथीचा सणाला ग गणेश पूजूया.
गणेश पूजूया ग फुगडी घालूया.
गणेश पूजूया ग फुगडी घालूया.
आंब्या तुझो टाळ मोडून रथ सजविला.
आंब्या तुझो टाळ टाळ मोडून रथ सजविला.
पुण्या देवाचा रथ सजविला.
पुण्या देवाचा रथ सजविला.
गणपती देवाचा रथ सजविला.
गणपती देवाचा रथ सजविला.
गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला या शरणा.
गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला या शरणा.
आंब्या तुझो टाळ टाळ मोडून रथ सजविला.
आंब्या तुझो टाळ टाळ मोडून रथ सजविला. असा चंदन कापिला, चंदन कापिला रानात ग, रानात ग, रानात ग.
असा चंदन कापिला, चंदन कापिला रानात ग, रानात ग, रानात ग.
त्याचा वासही सुटला, वासही सुटला जनात ग, जनात ग, जनात ग.
त्याचा वासही सुटला, वासही सुटला जनात ग, जनात ग, जनात ग.
जशी गाडी चालली, गाडी चालली रुळावरी, रुळावरी, रुळावरी.
जशी गाडी चालली, गाडी चालली रुळावरी, रुळावरी, रुळावरी.
असा चंदन कापिला, चंदन कापिला रानात ग, रानात ग, रानात ग.
असा चंदन कापिला, चंदन कापिला रानात ग, रानात ग, रानात ग. बारीक शेला वाऱ्याने गेला, बारीक शेला वाऱ्याने गेला.
बारीक शेला वाऱ्याने गेला, बारीक शेला वाऱ्याने गेला.
शेला दुःखाने भिजविला, शेला दुःखाने भिजविला.
शेला दुखाने भिजविला, शेला दुखाने भिजविला.
आधी होते मी आईच्या कुशी, आधी होते मी आईच्या कुशी.
आधी होते मी आईच्या कुशी, आधी होते मी आईच्या कुशी.
आता झाले मी लोकांची, आता झाले मी लोकांची.
आता झाले मी लोकांची, आता झाले मी लोकांची.
आईचे डोळे दुःखाने ओले, आईचे डोळे दुःखाने ओले.
आईचे डोळे दुखाने ओले, आईचे डोळे दुखाने ओले.
डोळे सावळ्या विठ्ठलाचे, डोळे सावळ्या विठ्ठलाचे.
डोळे सावळ्या विठ्ठलाचे, डोळे सावळ्या विठ्ठलाचे.
जाऊया सख्या पंढरी जाऊया, जाऊया सख्या पंढरी.
जाऊया सख्या पंढरी जाऊया, जाऊया सख्या पंढरी जाऊया.
तुळशीची केसरा विठोबा माऊली रुसला.
तुळशीची केसरा विठोबा माऊली रुसला.
जाऊया सख्या पंढरी जाऊया, जाऊया सख्या पंढरी.
जाऊया सख्या पंढरी जाऊया, जाऊया सख्या पंढरी जाऊया.
देवदया दत्तात्रया दिगंबरा गुरुराया.
देवदया दत्तात्रया दिगंबरा गुरुराया.
देवदया दत्तात्रया दिगंबरा गुरुराया.
देवदया दत्तात्रया दिगंबरा गुरुराया.
जायचो जायो काढ म्हणून सांगल्या.
जायो जो जायो काढ म्हणून सांगल्या.
गणपती देवाला घाल म्हणून सांगल्या.
गणपती देवाला घाल म्हणून सांगल्या.
देवदया दत्तात्रया दिगंबरा गुरुराया.
देवदया दत्तात्रया दिगंबरा गुरुराया.
देवदया दत्तात्रया दिगंबरा गुरुराया.
देवदया दत्तात्रया दिगंबरा गुरुराया.
श्रीकृष्ण देऊ गे वळार झाला, वळार झाला.
श्रीकृष्ण वळार होऊनी मथुरेसी गेला गे मथुरेसी गेला.
मथुरेसी गेला. चुडा चुडा म्हणून सादरचा केला, सादरचा केला.
चुडा चुडा म्हणून सादरचा केला, सादरचा केला.
वळार त्यांच्या घरी पोचला गे घरी पोचला.
वळार त्यांच्या घरी पोचला गे घरी पोचला.
अगे वळारू चुडघाला हाती, चुडघाला हाती.
अगे वळारू चुडगाला हाती, चुडगाला हाती.
वळार गे मामी भाचा मी तुमचा गे भाचा मी तुमचा.
वळार गे मामी भाचा मी तुमचा गे भाचा मी तुमचा.
बाण मारुनी शिर उडविले, शिर उडविले.
बाण मारुनी शिर उडविले, शिर उडविले.
जन्माचा वैरी नाही सखीला ग नाहीसा केला.
जन्माचा वैरी नाहीसा केला गे नाहीसा केला.
सूर्याची राधिका कन्या ग सूर्याची राधिका कन्या.
सूर्याची राधिका कन्या ग सूर्याची राधिका कन्या.
उठली ती पहाटेच्या पारी ग उठली ती पहाटेच्या पारी.
उठली ती पहाटेच्या पारी ग उठली ती पहाटेच्या पारी.
गेली ती गाईच्या गोठ्यात गेली ती गाईच्या गोठ्यात.
गेली ती गाईच्या गोठ्यात गेली ती गाईच्या गोठ्यात.
आणिले भुईभर शेण ग आणिले भुईभर शेण.
आणिले भुईभर शेण.
काडीला खैरसी काड ग काडीला खैरसी काड.
काडीला खैरसी काड ग काडीला खैरसी काड. सूर्य उगवला
पूर्वेच्या दिशेला. सूर्य उगवला पूर्वेच्या दिशेला.
सूर्य उगवला पूर्वेच्या दिशेला. सूर्य उगवला पूर्वेच्या दिशेला. लख लख प्रकाश ग माऊलीच्या देवळात. लख लख प्रकाश ग माऊलीच्या देवळात. सूर्य उगवला पूर्वेच्या दिशेला. सूर्य उगवला पूर्वेच्या दिशेला. लख लख प्रकाश ग माऊलीच्या देवळात. लख लख प्रकाश ग माऊलीच्या देवळात. फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या. फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या.
गणपतीच्या पाठीमागे
ओतले गहू ओतले गहू वाजता वाजता वाजले नऊ वाजले नऊ. फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या. फुगड्या ग खेळू
फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या.
आम्ही दोघी मैत्रिणी चंद्रावर चंद्रावर फोटो काढला पदरावर पदरावर. फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या. फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या. बटाट्याची भाजी फुगड्या आमच्या फुगड्याला जागा द्या बाई जागा. फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या. फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या.
बटाट्याची भाजी आंबली कशी आंबली कशी
माझी मैत्रीण दमली कशी दमली कशी. फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या. फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या.
काकाबेटी काकाबेटी
पेटना पेटना. फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या. फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या.
फुगड्या ग खेळू
फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या. फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या.
असा नाही म्हणा.
पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. तुझ्या पिंग्याने मला बोलवली रात घालवली पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या.
किती येतं मी थोडं बाहेर बाळून ठेवलं.
रे वारा वारे रे नाविका रे.
वारा वाहे रे. दौलाने हाक जरा माझी नाव रे. दौलाने हाक जरा माझी नाव रे. नाविका रे वारा वाहे रे. नाविका रे वारा वाहे रे. दौलाने हाक जरा नाव रे. वल्लव रे नाकवा हो वल्लव रे रामा. वल्लव रे नाकवा हो वल्लव रे रामा. फुगड्या फुगड्या ग खेळ फुगड्या, फुगड्या ग खेळ फुगड्या ग खेळ फुगड्या ग खेळ फुगड्या. अक्काबाईचा कोंबडा कोणी मेल्याले नवस केला, माझा कोंबडा मरून गेला, हळद लावून पिवळा केला, बाशिंग बांधून गौरा केला, अक्काबाईचा कोंबडा. दिंडा मोडगा पोरी दिंड्याची कामदोरी, दिंडा मोडगा पोरी दिंड्याचा भारी, दिंडा मोडगा पोरी दिंड्यात कोण उभी, दिंडा मोडगा पोरी दिंड्याला भारी, दिंडा मोडगा पोरी दिंड्याची कामदोरी. फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या, फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या. पाच फळे घेऊन हाती खेळ असा मांडूया, आमच्या घरी खेळ रंगला बसून फुगडी घालूया. फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या, फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या.
आडवं घुम, पडवं घुम, आडवं घुम, पडवं घुम. कारल्याच्या वेलीवर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ, आडवं घुम, पडवं घुम, आडवं घुम, पडवं घुम.
फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या, फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या. खंडेरायाच्या लग्नाला भानू नवरी नटली, नवरी नटली ग बाई बाई सुपारी फुटली, नवरी नटली ग बाई बाई सुपारी फुटली. फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या, फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या.
पाखरू पाखरू.
तुम्ही येऊ नका.
काटा
आमच्या गणपतीकडे कोण नाही म्हणून आम्ही येऊ. आता तो जिलाप घेऊन येलो मी.
काटा
त्यांका बसवलो आता बाई.
बसले पाक्या बसले पाक्या फुला फुला पागो काटा काटा तांबड्या फुला पागो काटा काटा तांबड्या फुला. राधा गवळण ताक चाळी, राधा गवळण ताक चाळी, राधा गवळण ताक चाळी, राधा गवळण ताकचाळी, कृष्णांधरिली तिची वेणी, कृष्णांधरिली तिची वेणी. सोड सोड रे माझी वेणी, कान्हा सोड रे माझी वेणी. तुला खायला देते लोणी, तुला खायला देते लोणी. राधा गवळण ताकचाळी, राधा गवळण ताकचाळी.
फुगड्या
खेळू फुगड्या खेळू फुगड्या खेळू फुगड्या, फुगड्या खेळू फुगड्या खेळू फुगड्या खेळू फुगड्या.
आगीन गाडी बेगीन गाडी गाडी चालली गो रुळावरी, गाडी चालली गो रुळावरी.
आगीन गाडी बेगीन गाडी गाडी चालली गो रुळावरी, गाडी चालली गो रुळावरी.
आई सारखी सासू मिळे मला वागवीन गो, लेकीवाणी मला वागवीन गो, लेकीवाणी.
आई सारखी सासू मिळे मला वागवीन गो, लेकीवाणी मला वागवीन गो, लेकीवाणी.
आगीन गाडी बेगीन गाडी गो रुळावरी, गाडी चालली गो रुळावरी.
आगीन गाडी बेगीन गाडी गाडी चालली गो रुळावरी, गाडी चालली गो रुळावरी. फुगडी फू, जमलाच काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. एक पापड दोन पापड ताटावरती पापड, म्हातारपणी नवरा गेला तोही झाला म्हातार. आता फुगडी फू, फू बाई फू, फुगडी फू, जमलाच काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. एक वाटी दोन वाटी मायावरती वाटी, म्हातारपणी नवरा गेला तोही झाला घाटी. आता फुगडी फू, फू बाई फू, फुगडी फू, जमलाच काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू.
माझ्या अंगणात मोर आयलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो.
माझ्या अंगणात मोर आयलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो.
माऊली देवीच्या मंदिरामध्ये मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
माऊली देवीच्या मंदिरामध्ये मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
मंदिरामध्ये मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
माऊली देवीच्या मंदिरामध्ये मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
माझ्या अंगणात मोर यो नाचवितो, घुंगरू वाजवितो.
पाच फळांचा फळांचा नागर डोले, पाच फळांचा नागर डोले.
पाच फळांचा फळांचा नागर डोले, पाच फळांचा नागर डोले.
आपल्या भूती नागर डोलता.
डोलता डोलता आपल्या भुती नागर डोलता आपल्या भुती.
सगुन मारिली मारिली एकच बडी, सगुन मारिली एकच बडी.
सगुन मारिली मारिली एकच बडी, एकच बडी.
काय फिरविली ग फिरविली,
बंधूने होळी काय फिरविली ग फिरविली.
बंधू गेला मुंबई शहराला ग शहराला.
बंधू गेला मुंबई शहराला ग शहराला.
आणिल्या सात पाच मोतिया ग मोतिया.
आणिल्या सात पाच मोतिया ग मोतिया.
लाविल्या बहिणीच्या बुगडीला ग बुगडीला.
लाविल्या बहिणीच्या बुगडीला ग बुगडीला.
रंग बुगडीला ग बुगडीला.
रंगाते आमच्या फुगडीला ग फुगडीला.
उडती चाल माझी उडती उडती चाल.
माझी उडती उडती चाल, माझी उडती उडती चाल.
माझा भाऊ हवालदार, माझा भाऊ हवालदार.
माझा भाऊ हवालदार, माझा भाऊ हवालदार.
माझी उडती उडती चाल, माझी उडती उडती चाल.
माझी उडती उडती चाल, माझी उडती उडती चाल.
माझा धीर हवालदार, माझा धीर हवालदार.
माझा धीर हवालदार, माझा धीर हवालदार.
माझी उडती उडती चाल, माझी उडती उडती चाल.
माझी उडती उडती चाल, माझी उडती उडती चाल.
झेम झेम झमाडो,
झेम झेम झमाडो.
माझ्या पदरात आकाडो.
माझ्या
आंब्याचं पान पिकला,
आंब्याचं पान पिकला, सत्यांचा ऐकला.
फुगड्या खेळू फुगड्या खेळू फुगड्या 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 खेळू फुगड्या.
आमची.